तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत आहे ना? आम्ही पण मजेत. तर बघा काय चालू आहे आपलं काम, दिसलंय का? जनावराला वैरण तोडायचं चालू आहे. होंडी आहे होंडी. तुमच्याकडे काय म्हणतात? कडवाळ. आमच्याकडे होंडी म्हणतात, होंडी. जनावराला काय नाही, 2 दिवसाची वैरण एकदा न्यायची. पावसा पाण्याचे दिवस आहे, तर कधी पाऊस येईल सांगता येत नाही. पुन्हा रानात यायला लागत नाही, म्हणजे रानात येत नाही, गुडघाभर घुसतंय. घुसून वैरण काढायला सोपं आहे बी. म्हणून बघा वैरण तोडायला लागलोय. एका दिवसाची झाली आता तोडून, अजून एका दिवसाची तोडायची आहे. मग पुन्हा ट्रॅक्टर आणायचं आणि एकदा 2 दिवसाची न्यायची. मग पुन्हा आजचा आणि उद्या दिवस टेन्शन आहे, डायरेक्ट परवा दिवशीच वैरण यायचं. तर उद्या पण जमणार नाही, कारण उद्या जायचं आहे आपल्याला वाखरीला. पंढरपूर तालुक्यात वाखरी गाव आहे, तिथं सगळ्या पालख्या एकत्र येते त्या. खरं तर आजच पालखी येते ती एकत्र. आज तिथं 4 वाजता खूप मोठा असा रिंगण सोहळा असतो, गोल रिंगण असतं, बंधू भेट वगैरे असं जबरदस्त पालख्यांचं नियोजन असतंय. आज काल बंडी शेगाव, कुरोली अशा आणि अजून एक कुठलं तर गाव, अशा 2-3 ठिकाणी पालख्या मुक्कामी असते त्या. आज सगळ्या एकत्र वाखरीत येते त्या. वाखरीत आल्यानंतर तिथनं उद्या मार्गस्थ होते त्या. परवा दिवशी एकादस, असं पालख्यांचं नियोजन असतंय. उद्या जायचं आहे, तिथला तर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच. उद्या तर जावं लागतंय, कारण मी दरवर्षी असते वाखरीत. तिथं आपले रील स्टार मित्र पण भेटणार आहेत आपल्याला, ते पण उद्या दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. त्यामुळं आज उद्या सगळं नियोजन करायचं आहे. म्हणजे आज वैरण काडी सगळं करून ठेवायचं, उद्या दिवसभर घराचं नाव घ्यायचं नाही. वाखरी सगळ्या पालख्यांचं दर्शन घ्यायचं, तसंच पंढरपूरला जायचं, पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, चंद्रभागेला जायचं, मस्तपैकी आंघोळ करायची, मग आपल्या परतीच्या प्रवासाला लागायचं. असं उद्याचं नियोजन आहे. त्यामुळं उद्याचं दुसऱ्या कामाचं काय, घरचं काम काही करणार नाही, काय असेल ते संध्याकाळी आल्यावर, असं नियोजन आहे. आज सकाळी कापली ती केळीची पिल्ली, पासावळीची कापली. तर म्हणलं पुन्हा पावसाचं वातावरण झालंय, वैरण तोडावती. वैरण तोडायची, नेऊन टाकायची. पुन्हा काय तर दुपारी दुसरं काम असतंयच. पुन्हा अजून थोडं 2-3 वाजता थोडी अजून पिल्ली कापायची. त्यातनं जरा मोकळं झालं की तुम्ही कामाचं लोड कमी येतोय हो, तो पेरूला फम लावा येतोय. शेतकरी म्हणले अशीच कामं चालायची. आपले होंडी बघा निसवली या म्हणून घालाय चालू केली आणि पडली बघा किती आहे. त्यामुळे तोडायला वेळ लागतोय, अर्धा तास लागतोय 2 दिवसाची वैरण तोडाय म्हणलं तर. त्या दोघा कोयतं जपाननं मागवले, जपाननं. ए हे नाद करते काय, ए नाद करायचं ना असल्या कोयत्याचा. दोन्ही बाजून धार आहे.
कारागीर आपण घरचंच आहे बाबा, दोन्ही बाजून धार लावली, कोणी कंडी बी तोड, पण काम कर, असं आपलं काम असतंय. ट्रॅक्टरच घेऊन येणार होतो, पण आता बंधुराय गेले तर दुसऱ्या ट्रॅक्टर घेऊन भाड्यानं, त्याच्यामुळे ट्रॅक्टर घरी नाही, त्यामुळे म्हणलं आधी तोडून यावं, भरून न्यायला काय कधी पण भरून यायला येते. वातावरण बघा कसं झाले, आलंय सगळं आभाळ, कसं दिसतंय बघा आभाळ, नाद खोळा. वातावरण जाम झाले. असं वातावरण असल्या काम करायला आळस येत नाही बरं का, मस्त वाटतंय. तर धन्यवाद, बाय बाय.